poonam mahajan भाजपचे स्वर्गीय नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या, पण केवळ प्रमोद महाजनांच्या कन्या इतकीच त्यांची ओळख नाहीये. poonam mahajan यांनी एक पायलट आणि यशस्वी राजकारणी अशी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. देशाच्या स्वातंत्र्यापासून भाजपला मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात विजय मिळवता आला नव्हता, पण पूनम महाजनांनी हा मतदारसंघ काबीज करत काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावला होता. सलग 2 टर्म त्या याच मतदारसंघातून खासदार आहेत. मात्र हॅट्रिक करण्याची वेळ आली तेव्हा भाजप आपलं धक्कातंत्र वापरून त्यांना डच्चू देण्याची शक्यता आहे. मग जे पंकजा मुंडेंसोबत झालं तेच आता पूनम महाजनांसोबत होणार का? पूनम महाजनांचं तिकीट कोणामुळे कापलं जाऊ शकतं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. देशाला स्वातंत्र्य मिळालं तसं काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ poonam mahajan यांनी 2014 साली मोदी लाटेत जिंकला आणि 2019 मध्येही तो राखला. poonam mahajan आता तिसऱ्यांदा या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवून विजयाची हॅट्रिक साधण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पण विरोधात उभ्या असलेल्या उमेदवाराचा पराभव यापेक्षा मोठी आव्हानं त्यांना पक्षातूनच मिळू शकतात. सगळ्यात आधी पूनम महाजनांच्या आतापर्यंतच्या राजकीय प्रवासावर एकदा नजर टाकू. भाजप नेते प्रमोद महाजन यांची 2006 साली बंधू प्रवीण महाजन यांनी गोळ्या झाडून हत्या केली. त्यानंतर वयाच्या 26व्या वर्षी पूनम महाजनांनी भाजपचं सदस्यत्व स्वीकारलं आणि त्यांच्या राजकीय प्रवासाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. 2007 मध्ये त्यांच्यावर भाजपच्या युवा मोर्चा राज्य सरचिटणीस या पदाची जबाबदारी देण्यात आली. पुढे 2009 मध्ये त्यांनी घाटकोपर विधानसभा मतदारसंघातून पहिली निवडणूक लढवली. मनसेच्या राम कदमांकडून त्यांचा पराभव झाला. मात्र त्यानंतरही भाजपकडून त्यांच्यावर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. 2010 मध्ये त्यांची युवा मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. पुढे 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं त्यांना मुंबई उत्तर मध्य या मतदारसंघातून उमेदवारी दिली. मोदी लाटेत त्याही विजयी झाल्या आणि काँग्रेस उमेदवार प्रिया दत्त यांचा पराभव केला. 2019 मध्येही मतदारसंघावर आपली पकड मजबूत ठेवत त्यांनी त्यांची विजयी घोडदौड सुरूच ठेवली. पण यंदाची लढाई त्यांच्यासाठी सोपी नसणार आहे, कारण महाराष्ट्रातल्या राजकीय गुंतागुंतीनंतर त्यांना मतदारसंघातल्या आणि पक्षांतर्गत आव्हानांना पण तोंड द्यावं लागणार आहे. पण सगळ्यात आधी त्यांना तिकीट मिळेल की नाही इथून सुरुवात आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत महाजनांनी त्यांच्या प्रतिस्पर्धी आणि काँग्रेसच्या उमेदवार प्रिया दत्त यांचा 1,86,000 मतांनी पराभव केला. यामुळे त्यांना राष्ट्रीय पातळीवर ओळखही मिळाली. त्यानंतर 2019 मध्येही त्यांनी पुन्हा एकदा प्रिया दत्त यांचा 1,30,000 मतांनी पराभव केला. आता ग्राउंड रिपोर्टचा आधार घेतला तर भाजप यावेळीही मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातून poonam mahajan यांना तिकीट देऊ शकतं, पण काही कारणांमुळे त्यांना आगामी निवडणुकात डच्चू मिळू शकतो. आता हे बघण्याआधी मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातलं राजकीय गणित आणि पूनम महाजनांचं कामही बघू.
या मतदारसंघात मुस्लिम आणि ख्रिश्चन मतांची संख्या सुमारे 6-10.5 लाखांच्या घरात आहे. आता अयोध्येतल्या राम मंदिर मुद्द्याचा निवडणुकीत भाजपकडून राजकीय वापर होणार हे तर नक्की आहे. त्यामुळे या मतदारसंघात मुस्लिम ख्रिश्चन यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर भाजप विरोधी मतदान नोंदवलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी वांद्रे पश्चिम इथून आशिष शेलार, विलेपार्ले इथून पराग अळवणी हे भाजपचे आमदार आहेत. कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकर आणि चांदिवलीचे दिलीप लांडे हे शिंदे गटातले आमदार आहेत. तर कालिनातील आमदार संजय पोतनीस हे ठाकरे गटाकडे असून वांद्रे पूर्व इथून झिशान सिद्दीकी हे निवडून आले होते. आता भाजपनं प्रत्येक मतदारसंघानिहाय 2 वेळा सर्वेक्षण केले. त्या आधारे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रभारी शिवप्रकाश यांनी महाजन यांना त्यांच्या कामासंदर्भात काही सूचनाही केल्या होत्या. पण पूनम महाजनांनी आपल्या खासदारकीच्या दुसऱ्या टर्ममध्ये मतदारसंघाकडे फारसं लक्ष दिलं नसल्याची आणि कामं न केल्याची नागरिक आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांची तक्रार आहे. अनेक कार्यक्रमांना महाजन यांची उपस्थिती पाहायला मिळते. सोशल मीडियाच्या माध्यमातूनही त्या वेळोवेळी आपल्या कामाची माहिती देऊन जनसंपर्क वाढवण्याच्या प्रयत्नात असतात. असं असलं तरी प्रदेश पातळीवर बैठकांनाही त्या फारशा फिरकत नाहीत. कार्यकर्त्यांशी संपर्क कमी आहे अशाही काही तक्रारी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांकडे करण्यात आल्याची कुजबूज आहे. आता भाजपनं अजून उमेदवारांची यादी जाहीर केलेली नसल्यानं पूनम महाजनांना डच्चू मिळण्याची दाट शक्यता आहे आणि याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे भाजपचं धक्कातंत्र. राज्यसभा निवडणुकांसाठी भाजपच्या उमेदवारांची यादी म्हणजे भाजपच्या धक्कातंत्राचं ताजं ताजं उदाहरण. चर्चा वेगळ्या नावांची झाली आणि प्रत्यक्षात शिक्कामोर्तब हे वेगळ्याच नावांवर झालं. आता मुंबई उत्तर मध्य मतदारसंघातला उमेदवार म्हणून पूनम महाजनांच्या नावाची चर्चा आहे, पण तितकी चर्चा ही आशिष शेलार या नावाची पण आहे. आशिष शेलार हे मुंबई भाजपचे अध्यक्ष असून वांद्रे इथले आमदारही आहेत. त्यांची तिथं मजबूत पकड असल्याचं मानलं जातं. भाजपकडून तिसरं नाव कृपाशंकर सिंह यांचं आहे. ते पक्षाचे जुने नेते आहेत. त्यात 48 वर्ष काँग्रेसमध्ये राहिल्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी पक्ष सोडला. 10 फेब्रुवारी रोजी ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. त्यामुळे मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ भाजपनं अजितदादा गटासाठी सोडला तरी नवल वाटणार नाही. आता कोणत्याही नेत्याची लढण्याची तयारी नसल्यानं पूनम महाजन यांना 2014 मध्ये उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघातून निवडणूक लढवावी लागली. दोन्ही वेळा मोदी लाटेत त्या विजयी झाल्या, पण 2019ला त्यांचं मताधिक्य घटलं होतं. दिल्लीत 2020 साली झालेल्या शेतकरी आंदोलनावर परखड भाष्य ते शरद पवारांचा शकुनी मामा असा केलेला उल्लेख. poonam mahajan अनेकदा आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे अडचणीतही आल्या होत्या. आता poonam mahajan लोकसभेसाठी दावेदार असतानाही पत्ता कट झाल्यास त्यांना पक्षाचा निर्णय हा मान्य करावा लागणार आहे, कारण poonam mahajan यांनीच यापूर्वी देखील पक्षाकडून महाजन यांनाही त्रास सहन करावा लागतो असं वक्तव्य केलं होतं. 2009 मध्ये माझे लोकसभेचं तिकीट कापलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत नको असलेल्या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली.
त्यानंतर 2014 मध्ये देखील महाजन यांनी ज्या मतदारसंघातून तयारी केली होती तिथून उमेदवारी न देता उत्तर मध्य मुंबई मतदारसंघात उमेदवारी दिली होती असा आरोप त्यांनी केला होता. आता पंकजा मुंडेंसारखी नाराजीची वक्तव्य पूनम महाजनांची होती, त्यामुळे आता यंदा पूनम महाजनांचाही पत्ता कट होणार का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.